नमस्कार, आपल्या सर्वांना प्रणाम. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशन उदगीर या संस्थेच्या वतीने मुलांना प्रोत्साहन मिळावं, मुलांच्या मधले जे सुप्त गुण आहेत त्यांना बाहेर काढून त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशनच्या वतीने एक स्पर्धाचं नियोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये GKची एक्झाम होती, परत कला क्षेत्रामध्ये चित्रकला स्पर्धा आहे, परत नृत्य स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा, गायन स्पर्धा आणि भाषण स्पर्धा अशा वेगवेगळ्या जे क्षेत्र आहे त्यांचे मुलांचं कॉम्पिटिशन घेऊन आणि त्यांना एक वेगळं प्लॅटफॉर्म देण्यासाठी हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. आता त्या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचं